Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जिल्ह्यात तीस ते चाळीस दुचाकी वाहन विक्री परवानाधारकांची नियुक्ती करण्यात आलेली असून याच परवानाधारक शोरूममधून दुचाकी विक्री करणं बंधनकारक आहे. परंतु जिल्ह्यात कोणताही परवाना नसताना सुद्धा उपप्रादेशिक परिवहन विभागात या आशीर्वादाने सब डीलर डीलरशिपच्या नावाने अंदाजे दीडशे विना परवाना दुचाकी वाहन विक्रेते व्यवसाय करीत असल्याची चर्चा आहे. तीस ते चाळीस परवानाधारक दुचाकी वाहन विक्रेते असून प्रत्येक तालुका तसेच बऱ्याच खेडोपाड्यांमध्ये जवळपास दीडशे विनापरवाना प्रत्येक तालुक्यात बेकायदेशीर वाहन विक्री करून शासनाची दिशाभूल करून उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या भागीदारीने सर्वसामान्य जनतेची आर्थिक पिळवणूक करीत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.